शेतात खेळणार्‍या ७ वर्षीय चिमुकल्याचा विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही दुर्घटना हातकणंगले तालुक्यातील लक्ष्मीवाडी इथं रविवारी संध्याकाळी घडली. सत्यम उर्फ ओम श्रीहरी झलक हा इयत्ता पहिलीमध्ये शिकणारा मुलगा विहिरीतील मासे बघत होता, पण पाय घसरून तो विहिरीत पडला आणि अवघ्या काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. हातकणंगले तालुक्यातील लक्ष्मीवाडीमध्ये श्रीहरी अण्णा झलक आपल्या कुटुंबासह राहतात. या कुटुंबाची शेतात विहीर आहे. गावातील घराचं बांधकाम सुरू असल्यानं झलक कुटुंबीय शेताच्या घरामध्ये राहत आहेत. रविवारी संध्याकाळी 7 वर्षांचा सत्यम उर्फ ओम हा चिमुकला विहिरीच्या अवतीभोवती खेळत होता. विहिरीतील मासे बघण्याच्या नादात त्याचा पाय घसरला आणि तो थेट विहिरीत कोसळला. काही मिनिटातच पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला. दरम्यान झलक कुटुंबियांनी ओमचा शोध सुरू केला. गावातील सर्व नागरिकांनी अक्षरशः डोंगर पिंजून काढला, तरीही तो सापडला नाही. अगदी स्वतःच्या विहिरीमध्ये सुद्धा ओमला शोधण्याचा प्रयत्न केला. अखेर रात्री 10च्या सुमारास इचलकरंजीतील काही कार्यकर्त्यांना बोलावून विहिरीमध्ये कॅमेरा सोडून शोधाशोध सुरू केली. त्यावेळी विहिरीच्या गाळात ओमचा मृतदेह अडकलेला दिसला. त्यानंतर रात्री 11च्या दरम्यान त्याचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात यश आलं. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण लक्ष्मीवाडी परिसरावर शोककळा पसरली आहे. रविवारी सकाळीच ट्रॅक्टरमधील गाण्यावर ओम आणि त्याच्या मित्रांनी केलेल्या डान्सची क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. तर रविवारी रात्री चिमुकल्या ओमवर काळानं घाला घातला. त्यामुळे झलक परिवार सुन्न अवस्थेत आहे.